लहान रेघ मोठी रेघ. निवेदिका Megha Chavan. नमस्कार. आपल्या लहानपणीची गोष्ट आहे. एकदा अकबराचा दरबार भरला होता. दरबारी मंडळी बिरबलाला खिजवत होती. तेवढ्यात अकबराने एक रेघ ओढली व सर्वांना आव्हान केले की कुठूनही न पुसता ती रेघ लहान करून दाखवावी. सर्वांची बुद्धी जेव्हा थकली तेव्हा बिरबलाला पाचारण करण्यात आले. त्याने सहजपणे पहिल्या रेघेजवळ दुसरी मोठी रेघ काढली. पहिली आपली आपण लहान झाली. याच नियमाने पहिली रेघ मोठीही करता येते व हाच नियम आपण आयुष्यातही लागू करू शकतो. फक्त त्यासाठी मनाची एक उन्मन अवस्था हवी. मुक्त मन जणू रिक्त आकाश, संकल्प विकल्पाच्या पल्याड, बाहेरून व्यापक, आतून शून्य. त्यात लिप्तता नाहीच. त्यासाठी स्वतःला ओळखावे लागेल, स्वतःचे पृथक्करण करावे लागेल. थर्मामीटरला स्वतःचा ताप नसतो, म्हणून ते दुसऱ्याचा ताप मोजू शकते. दुसऱ्याचा ताप मोजायचे काम जर तुम्हाला करायचे असेल तर तुम्हाला स्वतःला ताप नसणे आवश्यक आहे. विश्वात अनेक मानसिक संघर्ष आहेत. त्यांचे निराकरण करायचे असेल तर तुमच्या मनात संघर्ष नको, नाहीतर टक्कर होईल. मनाच्या वर गेल्याशिवाय मन पकडीत येत नाही. नको नको मना गुंतू माया जाळी, काळ आला जवळी ग्रासावया, असे तुकोबा म्हणतात. काळ जवळ आला ह्याची सतत जाणीव ठेवून मनाने मायाजाळात गुंतू नये हे तर खरेच, पण मनाला मायामोहाच्या जंजाळापासून दूर ठेवण्याचा प्रयत्न करणे हे केवळ साधकालाच नव्हे तर व्यक्तिगत जीवन शांततेत व्यतीत करू इच्छिणाऱ्यालाही आज अवघड आहे. मोठमोठ्या आशा आकांक्षांचे प्रचंड मायाजाल सभोवती पसरले आहे. ते वेगवेगळी आमिषे दाखवून सतत खुणावीत आहे, प्रलोभने दाखवीत आहे. तरुणांच्या आयुष्यात स्पर्धेमुळे ताण आहे. प्रत्येक ठिकाणी स्पर्धा करून करून माणूस थकतो आहे, शक्ती खर्च करून बसतो आहे. ज्या रॅट रेसमध्ये तो सामील झाला आहे त्यामध्ये तरी तो एक रॅटच राहतो आहे. हे उमगले की आपणच आपल्याला सावरायला हवे. तत्क्षणी आपली आपली रेष लहान करायचे ठरवायला हवे. दुसऱ्याच्या गरजांच्या जाणीवेची मोठी रेघ काढून आपली रेघ लहान करायचं ठरवलं पाहिजे. विश्रांती मनाची निजशांतीसाठी, मग मानसिक शक्तीचा क्षय होणार नाही. ज्ञानामुळे आलेल्या शांतीतून प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही. मन केला मोगरा, चित्त केले शेवंती, भक्तीची तुळशी अर्पिली. धन्यवाद.